नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी BHAUSAHEB KASBE, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर PM Kisan Samman निधीचा जो काही हप्ता आता मिळवण्यासाठी Farmer ID card हे बंधनकारक केलं आहे. यामधून भरपूर सारे शेतकरी अपात्र झाले आहेत आणि जो काही आता हप्ता मिळवायचा असेल तर तुम्हाला आता Farmer ID card हे काढणं बंधनकारक आहे. ॲग्रीस्टॅकवरती ज्या शेतकऱ्यांची Farmer ID कार्डमध्ये नोंदणी झाली असेल तर अशा शेतकऱ्यांनाच जो काही PM Kisan Samman निधीचा जो काही हप्ता आहे तो मिळणार आहे. आणि जर Farmer ID card तुमचं बनलेलं नसेल, ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला जो काही हप्ता आहे तो मिळणार नाही. आणि नमो शेतकरी सन्मान निधी ही योजना महाराष्ट्रामध्ये राबवली जात आहे आणि या योजनेतून ज्या शेतकऱ्याकडे Farmer ID card नाही आहे त्या पण शेतकऱ्यांना यामधून अपात्र करत आहेत. त्यामधून या शेतकऱ्यांना अपात्र केलं जात आहे. ज्या शेतकऱ्यांकडे Farmer ID card आहे अशा शेतकऱ्यांनाच आता जो काही हप्ता आहे तो मिळणार आहे. आणि Farmer ID card काढल्याच्या नंतर तुम्हाला eKYC करायचीही गरज लागणार नाही आहे, कारण ज्यावेळेस आपण Farmer ID card काढतो त्यावेळेस आपले फार्मर IDचे जे काही डिटेल्स, जे काही माहिती असते पडताळणी करून जो काही हप्ता आहे ते आता तुमच्या अकाउंटला जमा करतील. आणि PM Kisan Samman Nidhi किंवा नमो शेतकरी सन्मान निधी हे दोन्ही हप्ते तुम्हाला मिळवायचे असतील तर तुम्हाला Farmer ID card काढणं हे अनिवार्य आहे. तर लवकरात लवकर Farmer ID card हे काढून घ्या आणि जो काही योजना आहेत त्याचा लाभ घ्या. जर Farmer ID card काढलं नसेल तर ॲग्रीस्टॅकवरती लवकरात लवकर नोंदणी करून घ्या. आणि Farmer ID कार्डमध्ये काही ना काही करेक्शन करायचं असेल, काही ना काही चूक झाली असेल तर तुम्ही तलाठी कार्यालयामध्ये जाऊन तलाठी साहेबांशी बोलून किंवा तहसील कार्यालयामध्ये जाऊन कृषी सहाय्यकांना बोलून जे काही करेक्शन करायचं असेल ते करेक्शन करून घ्या आणि Farmer ID card हे व्यवस्थितरित्या बनवून घ्या, जेणेकरून कोणत्याही गोष्टीचा मिसमॅच किंवा नावामध्ये गटामध्ये काही ना काही मिसमॅच झाला असेल तर ते दुरुस्त करून घ्या. तो ऑप्शन आता तलाठी साहेबाकडे किंवा कृषी सहाय्यकाकडे तो ऑप्शन दिलेला आहे आणि ते तुमच्या Farmer ID कार्डमध्ये जे काही करेक्शन करायचं राहिलं असेल तर ते तुमचे Farmer ID card हे करेक्शन करून देतील. लवकरात लवकर काही चेंजेस, काही करेक्शन करायचं असेल तर करून घ्या. आणि Farmer ID card बनलं नसेल तर लवकरात लवकर Farmer ID card हे बनवून घ्या. तर अशी एक छोटीशी अपडेट होती. चॅनल जर नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.